नमस्कार मंडळी. तर अ, मित्रांनो, आपण आता आलो आहोत अ, शेतात. शेतात आल्यावर हे तुम्ही आपली सरकी पाहू शकता. आपण आताच गाय धुतली. ही गाय आहे मित्रांनो, अजून एक आहे तिकडं चरती. तर अ, मित्रांनो, यंदा पाऊस भरपूर असल्यामुळं खूप सरकीचं नुकसान झालं आहे आपल्याकडं. ह्या साईडला पूर्ण सरकी मित्रांनो निस्ती पाण्यात आहे. एवढं वाटोळं झालं आहे, शेतात सुद्धा येऊ वाटत नाही. आणि हे शेत जरा टेकडावर असल्यामुळं इथं जरा बरी आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला पोळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.